तर मंडळी, आज जाणार आहे आपण Sangli च्या McDonald'sमध्ये. आपल्यापैकी बऱ्याच जणांचे मला कमेंट आले की इथला एक व्हिडिओ बनवा. चला तर जाऊ मग McDonald'sमध्ये आणि इथं सर्वात स्वस्त मस्त burger कितीला मिळतो, कॉम्बोमध्ये आपल्याला काय काय मिळतं हे जाणून घेऊ. त्याचबरोबर इथं burger चे किती प्रकार आहेत हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज आहे 25 डिसेंबर, आज आहे क्रिसमस. सर्व स्टाफ मेंबर बघू शकताय, फोटो वगैरे काढत आहेत. चला तर आपण आज जाऊ आणि इथं ऑर्डर वगैरे कशी दिली जाते, कॉम्बोमध्ये काय काय मिळते हे जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, आत आला की ऑर्डर करण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक तर इथं डायरेक्ट तुम्ही स्क्रीनवर करू शकताय किंवा काउंटरवर जाऊन पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही पण दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपण या स्क्रीनवर ऑर्डर कशी देता येते हे जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, स्क्रीनवर कशी ऑर्डर केली जाते बघूया. इथं दोन ऑप्शन तुम्हाला मिळतात सुरुवातीलाच. जर पार्सल घेणार असेल तर इकडे क्लिक करा आणि जर इथं टेबलवर बसून खाणार असेल तर हे. चला तर बघूया आत काय काय आहे. किंमत वगैरे बघू शकताय. जे वरती तुम्हाला दिसते हे आहे व्हेज चिकन आणि एग अंड्यामध्ये येते आणि त्याच्या खालीच इथं किंमत आहे. आणि चिकनमध्ये बघा, चिकनमध्ये 1 2 3 4 5 हा आहे 234 रुपयाचा एक सर्वात मोठा burger आहे हा. आणि त्याचबरोबर हा महाराजा चिकन burger जे आहे हा म्हणजे सर्वात फेमस आहे इथं, म्हणजे जास्त करून हे ऑर्डर करतात. 220 रुपये किंमत पडेल आपल्याला. तर बाकी आणि काय काय बघूया. हे फ्राईजमध्ये आहेत, फ्रेंच फ्राईज वगैरे बघू शकताय. लाते जे आहे त्याची किंमत आहे 155 रुपये. त्याचबरोबर एक्सप्रेसो आहे, एक्सप्रेसो सर्वात स्वस्त आहे, 131 रुपये आहे. त्यानंतर कोल्ड कॉफी पण आहेत. बाकी मिल्कशेक आहेत. जर मित्रांनो तुम्ही कॉम्बो घेणार असाल आणि कॉफी जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मिल्कशेक घ्या. सर्वात स्वस्त मित्रांनो इथं जर घ्यायचं झालं व्हेज burger आणि coke 75 रुपये, 76 रुपये धरूया आपण मिनिमम. तर शक्यतो पहिल्यांदा जर इथे येत असाल तर कॉम्बोमध्ये तुम्ही जर घेतला तर मला वाटतं स्वस्त पडेल. पण मी आता दोनचा ऑर्डर करतोय, फक्त 75 रुपये. चला सिलेक्ट करतेला. स्प्राईट घेऊ शकताय, फॅन्टा घेऊ शकताय. चला तर मी याच्याबरोबर येणार coke मी सिलेक्ट केलं. ऑप्शन आलं आहे ॲड टू ऑर्डर, वरती किंमत आल्या 75 रुपये. चला ॲड टू ऑर्डर करूया. ओके, टेबल नंबर आपल्याला टाकायचा आहे पहिला 43, कंटिन्यू. तर हे मित्रांनो बघू शकताय 79 रुपये आपण पे करूया. ऑर्डर झालेलं आहे कंप्लीट. हे नंबर घेऊन आपल्याला टेबलवर बसायचं आहे. तर मित्रांनो आता आपण जे स्क्रीनवर ऑर्डर केली तशीच तुम्ही काउंटरवर ऑर्डर करू शकता. या बघूया, इथं पण एक मेनू कार्ड आहे किंवा तुम्ही इथे पण मागे पण बघू शकताय. इथं स्क्रीनवर पण भरपूर burger आणि कॉम्बो वगैरे ऑफर लावलेले आहेत.
नमस्ते सर.
नमस्कार, आम्हाला burger ऑर्डर करायचा आहे. मी पहिल्यांदा आता इथं आलो आहे. कुठला burger ट्राय करावा असं काय सजेस्ट करू शकता नॉनव्हेज व्हेजमध्ये?
चीजमध्ये आपल्याकडे ना cheddar delight veg burger meal आहे. ओनली burger पण आहे, मील पण भेटेल. मीलमध्ये एक burger, एक फ्राईज, एक ड्रिंक येते. ड्रिंक चेंज करू शकता तुम्ही, त्यात hot coffee, cold coffee, shakes घेऊ शकता त्यामध्ये.
चिकनमध्ये भरपूर आहेत आपल्या. मॅक चिकन burger आहे, मॅक्स स्पायसी चिकन burger आहे, चिकन महाराज आहे. प्रीमियम चिकनमध्ये घेतला तर max spicy premium chicken burger आहे. त्यानंतर cheddar delight non veg burger आहे, हा पण चीजमध्ये आहे, बेस्ट आहे हा burger.
आता जास्त कुठला सेल होतो आता
सेलअपमध्ये आपला हाच होतो चेडर डिलाईट नॉनव्हेज आणि चेडर डिलाईट व्हेज, हा सव जास्त होतो.
नॉनव्हेजमध्ये? कितीला पडेल तो कॉम्बो?
कॉम्बोमध्ये तुम्हाला व्हेज आहे ना तो 199ला बसतो. ओके, आणि त्याचा मिल आहे ना तो 229ला बसतो. त्यात एक burger, एक फ्राईज, एक ड्रिंक येईल. ओके, माझं नाव रोहित पवार.
सर, हे McDonald's चालवून किती महिने झाले?
ॲक्च्युली McDonald's चालवून 2-2.5 महिने झालेले आहेत.
आणि इथले कॉम्बो पण बघितले, एकदम रिजनेबल आहेत. आता म्हणजे हे coke आणि हा burger मी ऑर्डर केला आहे तो 80 रुपयेमध्ये
हो, McDonald'sमध्ये हा सगळ्यात स्वस्त कॉम्बो असेल तर तो हा आहे व्हेजमध्ये.
व्हेजमध्ये.
ओके, Non spicy आहे हा, लहान मुलं पण खाऊ शकतात, बेस्ट आहे.
ओके, आणि हा non veg combo.
ह्यामध्ये चीज त्याने ॲड केलेलं आहे, चीज ॲड केलं ना तर बेस्ट लागतो हा. त्यात एक burger, एक फ्राईज आले, स्ट्रॉबेरी शेक आहे.
Sangli कोल्हापूर म्हटलं ना तर त्यांना कसं असं जरा झणझणीत खाण्याची सवय असते. म्हणजे कसं जरा तिखट असलं तर त्यांना मजा येते. मग त्याच्या नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेजमध्ये जर तिखट burger हवा असेल त्यासाठी कुठला आहे?
हो, तिखट तिखटमध्ये गेला तर मॅक्स स्पायसी चिकन burger आहे, तो बेस्ट आहे, सगळ्यात बेस्ट.
म्हणजे स्पायसी येतो.
हो, मॅक्स स्पायसीमध्ये येतो, पॅटी स्पायसी असते आणि बेस्ट वाटतो तो ॲक्च्युली.
मग लहान लहान मुलांसाठी
लहान मुलांसाठी हा मॅक चिकन बेस्ट आहे सगळ्यात.
म्हणजे जास्त तिखट नसतं.
नॉन अजिबात तिखट नसतो हा, लहान मुलं खाऊ शकतील, इझिली खाऊ शकतील. ओके,
ठीक आहे सर, आम्हाला इथलं टायमिंग सांगा काय.
ॲक्च्युली सकाळी 10 असते मॉर्निंगला, ओके, ओपनिंग, आणि रात्री 11 क्लोजिंग असतं आपल्याकडे. हो,
मग सुट्टी वगैरे असते का?
कधी सुट्टी नसते ॲक्च्युली, ह्या McDonald'sमध्ये कधीच सुट्टी नाही.
ओके, तर मित्रांनो इथं कंटिन्यू चालू असते सकाळी 10 ते रात्री 11पर्यंत. दोन प्रकारचे burger मागवल्यात, veg non veg. हे पण याच्यावरून तुम्ही बघू शकता, हा व्हेज आहे, हा नॉनव्हेज आहे. ठीक आहे, पहिला व्हेज ट्राय करूया. स्वस्त कॉम्बो मागवला, 80 रुपयाचा कॉम्बो आहे फक्त. काय काय बघूया त्याच्यामध्ये. हो, व्हेज टिक्की आहे. कसली टिक्की आहे त्या बघूया. टाटा टा टा. ओके, जास्त तिखट वगैरे नाही आहे. आपल्याला थोडंसं तिखट वगैरे खाण्याची सवय आहे, पण तसं नाही आहे. लाईटली एकदम टेस्ट आहे याची. थोडं सॉस टाकूया. खूप छान. तर आता व्हेज थोडं बाजूला द्या, नॉनव्हेज ट्राय करतो जरा. तर या मित्रांनो कॉम्बोची जे किंमत आहे 200 रुपये. 200 रुपयामध्ये जर तुम्हाला मिल्कशेक नको असेल तर एक कॉफी मागवू शकता, ज्याच्यामध्ये हॉट कॉफी येते, लाते, एक्सप्रेसो वगैरे जे तुम्हाला आवडेल ते. हा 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 हो, हा थोडा इंटरेस्टिंग वाटतोय. चला तर मित्रांनो नॉनव्हेज burger मध्ये काय काय बघूया.
McDonald's की जय हो. खूप छान. हा पण ॲक्च्युली पायसी नाही या लाईटला, छान चिकनचा वगैरे फ्लेवर आला, एक नंबर बेस्ट वाटला. ॲक्च्युली burger आणि कॉम्बो वगैरे ते खूप रिझनेबल आहेत. इथे यायच्या आधी मला पण वाटत होतं कितीला असेल काय असेल. तर Sangli मध्ये चालवून 3 ते 4 महिने झाले, पण आज मी पण तुमच्यासाठी पहिल्यांदा आलो आहे. तुमचे बरेच कमेंट आले ते व्हिडिओसाठी, तर पहिल्यांदा आलो इथले veg non veg burger try केले. 80 रुपयापासून कॉम्बो आहेत मित्रांनो, म्हणजे किती रिझनेबल आहे ते बघू शकताय. आणि इथं आला तर एक माझं छोटंसं सजेशन आहे, आपलं Sangli कोल्हापूर म्हटलं तर कसं की थोडंसं त्यांना स्पायसी खायची सवय आहे, मग त्या हिशोबाने तुम्ही काउंटरवरती सांगून तुम्ही तसा burger ऑर्डर करू शकताय. हा burger घेतला तर थोडा सपक सपक थोडासा लागेल तुम्हाला, तर जर लहान मुलं वगैरे असतील तर हा बेस्ट आहे. कॉम्बोमध्ये जर तुम्ही लाते किंवा एक्सप्रेसो वगैरे घेऊ शकताय, पण माझं सजेशन आहे जर तुम्हाला कॉफी आवडत नसेल तर मिल्कशेक तुम्ही ट्राय करा किंवा coke पण घेऊ शकताय. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवू. जाता जाता लाते कसे बनवले जाते बघून जा. भेटू अशाच एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. तर मित्रांनो हे दूध गरम केलं जातं आहे, स्टीमर असतो आत, वाफ येते जोरात दुधाची, गरम वाफेवर गरम. आता ही कुठली बनवत आहे? लाते. लाते बघू शकताय तयार आहे.